नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बदलापुरातील चिमुरड्या मुलीवरील तसंच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी झालेल्या महिला अत्याचाराविरोधात आज महाविकास आघाडीतील घटक पक्षाच्या वतीनं सांगलीत छत्रपती श्री शिवाजी महाराज पुतळ्यापासून काळ्या फिती बांधून तसंच काळे कपडे परिधान करून मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी स्टेशन चौकात झालेल्या सभेत आम्हाला राख्या, साड्या, पैसे नकोत, तर फक्त सुरक्षाच पाहिजे असं म्हणत या सरकारला साडी, चोळी, बांगड्या देत जयश्री पाटील आणि इतर महिलांनी निषेध व्यक्त केला आहे. यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज यांच्यासह इतर पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाहूया.
आम्हाला राखींची गरज नाही. भीक नको, भीक नको, भीक नको, भीक नको, भीक नको. रक्षाबंधनची भीक नको, रक्षाबंधनची भीक नको, भीक नको.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला, संरक्षण योजना हवा. लाडकी बहीण योजना नको आम्हाला, संरक्षण योजना
संरक्षण हवं. नराधमांना फाशी नराधमांना फाशी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
खरोखर त्या अत्याचाराचा आपण विचार जरी केला तर अंगावर काटा येतोय.
ह्या सरकारनं महिलांच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी केल्या, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, ज्या पद्धतीने एका महिलेने संपूर्ण जगामध्ये आपल्या भारताचं नाव उंचावलं ऑलिम्पिकमध्ये दोन दोन पदकं घेऊन, त्याच भारत देशाचा आज संपूर्ण जगाचा विचार केला तर महिलांच्या अत्याचारावरील सुद्धा क्रमांक 1 लागतो. त्यामुळे ह्या सरकारनं ज्या पद्धतीने मगाशी सांगितलं की 2 तासामध्ये काल निर्णय झाला की बंद मागे घेण्याचा कोर्टामध्ये, त्याच पद्धतीनं 2 दिवसात या नराधमाला फाशी झाली पाहिजे, ही भावना मी व्यक्त करतो सांगली जिल्ह्याच्या वतीनं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही सर्वच शाळांमध्ये व्हावं, परंतु प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमच्या वतीनं अशा सांगली मिरजेतल्या 50 शाळेमध्ये बॅड टच आणि गुड टचचं प्रशिक्षण मुलींना देण्यात येईल.
जागरूक होऊन अशा पद्धतीच्या माता भगिनींना संरक्षण द्यावं, एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो.
आज सांगलीमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. तर स्त्रियांच्या संरक्षणासाठी सोबत सगळ्या सांगलीकरांनी आणि अनेक याला संघटनांनी पाठिंबा दिला. आज महाविकास आघाडीतर्फे काल याचं आवाहन केलं होतं आणि अनेक संघटना याच्यात सामील झाल्या आणि बदलापूर, कलकत्ता आणि कोल्हापूर येथे ज्या निंदनीय घटना घडल्या, तर त्या घटनांबद्दल आम्ही सर्वांनी निषेध व्यक्त केला. आणि या पुरोगामी महाराष्ट्रात मागे एका पेपरला सर्वेमध्ये आलं होतं की 2000 महिला वर्षाला गायब होतात, पण याचा काही आपण पत्ता आपल्याला लागलेला नाही. त्यामुळे या प्रशासनाचा आपण धिक्कार करतो, कारण बदलापूरची घटना आहे, तर त्या बदलापूरच्या घटनेत आपण बघितलं की 12 तास त्यांची पोलिसांनी दाद घेतली नाही आणि त्या मुलीचा मला वाटतं आता मृत्यू झालेला आहे. आणि अनेक बदलापूरच्या लोकांनी त्यांच्यावर लाठी हल्ला झाला, ती 350 लोकांना आंदोलनामध्ये पकडलं गेलं. म्हणजे न्याय मागायचा कोणाकडे? आणि मला वाटतं मंदिरात असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, जिथे आपण गुरु मानतो शिक्षकाला, तर त्या शिक्षकांनी तिच्यावर बलात्कार केला. आणि कलकत्त्यामध्ये ज्या महिलेवर बलात्कार होऊन तिला मारण्यात आलं, तर त्या महिलेला जवळजवळ 4 तासांनी तिच्या पालकांच्या हातात देण्यात आलं व त्या 4 तासात ते सर्व पुरावे नष्ट करण्यात आले. त्याबद्दल मी त्या हॉस्पिटल आणि तिथल्या सर्व कर्मचारी असतील, पदाधिकारी असतील, तर त्या सर्वांना मी निषेध त्यांचा व्यक्त करते आणि त्या महिलेला न्याय मिळालाच पाहिजे.
आज नेमकं काय आज नेमकं काय केलं? आज नेमकं काय काय केलं? मूक मोर्चा काढून काय काय केलं?
आजचा जो मूक मोर्चा होता, तर त्यात आम्ही सरकारला जी लाडकी बहीण योजना त्यांनी काढली आहे, तर लाडकी बहिणीची मुलगी आज सुरक्षित नाहीये, तर लाडकी बहीण योजना काय कामाची? आम्ही सरकारला एवढंच सांगतो की जे गृहमंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत, तर त्यांनी राजीनामा द्यावा.